नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. हा निकाल अनपेक्षित होता, याच्यामध्ये काही शंका नाही. आणि विशेषतः काँग्रेसची जी पंचायत झालेली आहे की काँग्रेस म्हणजे काँग्रेसला एवढ्या कमी जागा मिळतील असं काँग्रेसला अजिबात अपेक्षित नसणार. म्हणजे आजवरच्या इतिहासामध्ये काँग्रेससाठी हा अत्यंत वाईट परफॉर्मन्स आहे. फारच कमी जागा काँग्रेसला मिळालेल्या आहेतच, पण असे अनेक जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्यांमध्ये काँग्रेसचा एकही उमेदवार निवडून आलेला नाही, काँग्रेसचा एकही आमदार नाही. आणि अशा अशा जिल्ह्यांमध्ये खुद्द पुणे आहे. पुण्यामध्ये काँग्रेसचा एकही आमदार आता उरलेला नाही. संग्राम थोपटेंचा पराभव झालेला आहे, त्याचप्रमाणे संजय जगतापांचा पराभव झालेला आहे, रवींद्र धंगेकरांचा पराभव झाला आहे. त्यामुळे असं असं खरं म्हणजे इतक्या जिल्ह्यांमध्ये काँग्रेसचा आमदारच नसणं असं यापूर्वी घडलेलं नव्हतं आणि ते पहिल्यांदा घडलंय. म्हणजे मी तो आकडाच तुम्हाला सांगतो की किती जिल्ह्यांमध्ये काँग्रेसचा आमदारच नाही. हे या प्रकारे घडणं हे काँग्रेससाठी फारच मोठं अपयश आहे. हे बघा, म्हणजे ती आकडेवारी मी बघत होतो मगाशी, हा तेवीस जिल्ह्यांमध्ये काँग्रेसचा एकही उमेदवार आमदार नाही आहे. तेवीस जिल्ह्यांमध्ये, ही किती भयंकर गोष्ट आहे. म्हणजे एकोणीसशे ऐंशी मध्ये अवस्था अशी होती की काँग्रेसचा सगळीकडे आमदार होता. इव्हन इव्हन म्हणजे अगदी आणीबाणी नंतर सुद्धा सतरा जिल्हे असे होते की जिथे काँग्रेसचा आमदार नव्हता, सतरा जिल्हे असे होते. त्याच्यानंतर आता मात्र अशी अवस्था आहे, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तेवीस जिल्ह्यांमध्ये काँग्रेसचा एकही आमदार नाही. आणि धुळे, अमरावती, बुलढाणा, वर्धा, सोलापूर इथे एकही आमदार नाही, असं कधीच घडलं नव्हतं, ते घडत आहे. त्यामुळे हे काँग्रेससाठी ही फारच भयंकर गोष्ट आहे. आता मला असं वाटतं की हे सुरूच आहे की कशामुळे हे घडलं. बाळासाहेब थोरातांचा पराभव झाला, यशोमती ठाकूर पराभूत झाल्या, पृथ्वीराज चव्हाण पराभूत झाले, म्हणजे माजी मुख्यमंत्री आणि भावी मुख्यमंत्री सगळे पराभूत झाले. हे बाळ मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये बाळासाहेब थोरात होते, मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये यशोमती ठाकूर होत्या, ते दोघे पराभूत झाले. नाना पटोले कसे बसे वाचले आणि ते निवडून आले, <clears throat> पण त्यांची अवस्था बिकट आहे. मला एक कळत नाहीये की मुळामध्ये हे का घडलं. आता त्या निवडणुकीमध्ये काय काय प्रकार घडले वगैरे सोडून द्या. मी तुम्हाला सांगू का, मला एक महत्वाचा मुद्दा असा वाटतो की अदरवाईज सुद्धा, म्हणजे मी ग्राउंडवर बघत होतो, एकूणच काँग्रेसला तशा कमी जागा मिळणार होत्या हे लक्षात आलेलं होतं. म्हणजे महाविकास आघाडी पेक्षा महायुतीला किमान दोन जागा तरी जास्त मिळतील असं चित्र होतं आणि काँग्रेसला जागा कमी मिळतील असंही चित्र होतं. हे काँग्रेस असं का झालेलं आहे?
हे मला कळालं नाही की मुळात लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या काँग्रेसला काय जागा होत्या, चौदा जागा, चौदा खासदार होते विशाल पाटलांसकट, सतरा जागा लढवल्या, तेरा जागा आल्या. तेव्हा मी असं मी स्वतः म्हटलं होतो की आता जर विधानसभा निवडणूक झाली तर राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल आणि मुख्यमंत्रीपद काँग्रेसला मिळेल, तेव्हा मुख्यमंत्री कोण असणार ही चर्चा मी करत होतो. बाळासाहेब थोरात होऊ शकतात, सतेज पाटील. आता बघा, सतेज पाटील हा एवढा महत्वाचा नेता, आज सतेज पाटलांच्या कोल्हापूरमध्ये एकही आमदार नाही काँग्रेसचा. काय करायचं? तर सतेज पाटलांची ही अवस्था, बाळासाहेब थोरातांची ही अवस्था. पहिली महिला म्हणजे पहिली महिला मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळू शकते यशोमती ठाकूरच्या रूपानं असं मी म्हटलं होतं. ते क्षमता होतीच, आहेच आजही. पण हे सगळं जे काही झालेलं, सुपडा साफ झालेला आहे काँग्रेसचा, याचं कारण काय याच्यावर काहीतरी बोललं पाहिजे की लोकसभा निवडणुकीमध्ये तुमची एवढी अवस्था चांगली असते, विधानसभेपर्यंत तुमची अवस्था एवढी बिकट का होते? हे सगळ्यात महत्वाचे कारण मी तुम्हाला सांगतो. काँग्रेसबद्दल बोलूया, महाविकास आघाडीबद्दल आता बोलायला नको, काँग्रेसबद्दल बोलूया. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला ज्या प्रकारचं यश लोकांनी दिलेलं होतं ते पुढे टिकवून ठे ठेवत, त्या जनरेट्यासोबत संवाद करत, लोकांच्या सोबत जात काँग्रेसनं एक वेगळ्या प्रकारचं आक्रमक काम करायला पाहिजे होतं. प्रत्यक्षात काँग्रेसनं काय केलं? काँग्रेसनं प्रत्यक्षामध्ये जो काही घोळ घातला जागा वाटपाचा आणि जे काही नको ती भाषा, नको त्या भाषेत बोलणं, तिकडे संजय राऊत, तिकडे नाना पटोले, पण ते नाना मलाही कळालं नाही हे rahul gandhi करतात काय हो? बरं, राहुल गांधींबद्दल खूप प्रेमाने मी बोललोय, खूप वेळा बोललोय, पण आज हे बोललं पाहिजे आणि केवळ पराभव झालाय म्हणून नाही, हे त्यांना कधीतरी सांगणं आवश्यक आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये नव्याण्णव जागा जिंकल्या म्हणजे आपण जग जिंकलं असं राहुल गांधींना आणि काँग्रेसला वाटतंय का? की आपल्याला विरोधी पक्षनेतेपद मिळालं, आता संपलं सगळं? राहुल, मलाही सांगा, निवडणूक लढवायची म्हणजे निवडणूक व्यवस्थापन नावाची गोष्ट असते, येऊन भाषण ठोकायचं म्हणजे निवडणूक व्यवस्थापन नाही. आणि rahul gandhi होते कुठे महाराष्ट्रामध्ये? किती भाषणं केली त्यांनी, किती सभा घेतल्या, येऊन पुण्यात आले नाहीत. हे मुळात सभा कमी घेतात, त्या आकडेवारी मी सांगत नाही आता कोणी किती सभा घेतल्या, पण बाकी मी आकडेवारी बघा, तुम्ही आकडेवारी बघून तुमच्या लक्षात येईल तुम्ही सभा किती घेता. आणि जेव्हा जागा वाटप सुरू होतं, जागा वाटपाचा गोंधळ सुरू होता, तेव्हा अमित शहा वगैरे जातीनं लक्ष देत होते. दिल्लीमध्ये जागा वाटप होत होतं. काँग्रेसच्या अनुषंगाने काँग्रेसचे काय नेते, कुठले नेते होते ते निरीक्षक पाठवून देतात. सुनील सुनील काय चेन्नीथला, रमेश चेन्नीथला, तर रमेश चेन्नीथला येऊन बिचारे करणार काय? ते चेन्नीथलांना महाराष्ट्र काय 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 माहिती नाही. मुळात तुम्ही लक्ष दिलं पाहिजे ना की जागा वाटप कुठे होतंय, काय होतं जागा वाटपाचं, कमी जागा एवढ्या का घेतल्या काँग्रेसनं, आणि मुळात जागा घेतल्या त्या कुठल्या घेतल्या, विदर्भामध्ये जागा चुकीच्या ठिकाणी घेतल्या, उमेदवारांची निवड चुकली, या सगळ्या प्रक्रियेमध्ये राहुल गांधींनी लक्ष देणं आवश्यक आहे.
rahul gandhi ना पुन्हा पुन्हा सांगितलं पाहिजे, बाळा हे एनजीओ नाहीये, हे पक्ष संघटन आहे. आणि पक्ष संघटन करायचं असेल तर तुम्हाला व्यवस्थितपणे व्यूहरचनात्मक काम करावं लागतं आणि व्यूहरचनात्मक काम करायचं असेल तर तुम्हाला बारीक सारीक प्रत्येक गोष्टीकडे लक्ष द्यावं लागतं. खाली एवढा सगळा गोंधळ सुरू होता, मी म्हटल्याप्रमाणे काय भाषेमध्ये, बरं नाना पटोले ज्या भाषेत बोलत होते, पण जागा वाटपाचा घोळ इतका वाढला किंवा शेवटच्या टप्प्यामध्ये बाळासाहेब थोरातांना आणलं, पण तोपर्यंत सगळ्या जे काही चुका हो व्हायच्या ते होऊन गेल्या होत्या. हे सगळं अगोदरच व्हायला पाहिजे आणि rahul gandhi बसून त्यावर नीटपणे काम केलं पाहिजे, व्यूहरचना ठरवली पाहिजे. आपला मुद्दा काय असणार आहे, लोकसभा निवडणुकीमध्ये काय मुद्दा होता, तोच मुद्दा विधानसभेत घेऊन चालणार नाही. विधानसभा निवडणुकीमध्ये लाडकी बहीण आलेली होती, आणखी बाकीचे मुद्दे होते, याला काउंटर कसं करायचं, आपलं नॅरेटिव्ह तयार कसं करायचं, ते जातीचे मुद्दे, ते जातीचं आरक्षण, इकडे तेच गद्दार, इकडे हे संविधान, इकडे तेच जातीनिहाय जनगणना. तुम्हाला त्या त्या निवडणुकीची एक गंमत असते, त्या त्या निवडणुकीचं वेगळेपण असतं. ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचे मुद्दे यायला पाहिजे होते, ज्या प्रकारे सोयाबीनचा मुद्दा यायला पाहिजे होता, ज्या प्रकारे बाकीचे विरोधी मुद्दे यायला पाहिजे होते, ते मुद्दे आलेलेच नाहीत. ठरलेली भाषणं त्याच प्रकारची, म्हणजे तुलना नाहीये, पण नरेंद्र मोदी किंवा ही बाकीची मंडळी जेव्हा येतात तेव्हा लोकल कनेक्ट करतात, त्या भाषेत बोलतात, त्या भाषेत संदर्भ देतात. तुम्ही कुठेही भाषण तेच करणार, झारखंडामध्ये पण तेच करणार आणि कोल्हापुरात पण तेच करणार, असं नाही होत. मला असं वाटतं की मुळामध्ये मी म्हटलं ना की या घरात जेवलो त्या घरात जेवलो हे सगळं ठीक आहे, पण तुम्हाला मुळात निवडणुकीच्या कालावधीमध्ये निवडणूक म्हणूनच काम करणं आवश्यक आहे. हा, भारत जोडो यात्रेच्या संदर्भात जे rahul gandhi म्हणाले की यात्रा निवडणुकीसाठी नाही, ही पक्षाची यात्रा नाही, ही भारताची यात्रा आहे, ही भारत जोडो यात्रा आहे. भारतातला सर्वसामान्य माणूस आला, rahul gandhi उभा राहिला, rahul gandhi चालू लागला, rahul gandhi एक त्याचा कनेक्ट तयार झाला, हे सगळे छान आहे. राहुल भारत जोडोचा संबंध निवडणुकीशी नाही, बरोबर आहे, पण निवडणूक जेव्हा येते तेव्हा मात्र निवडणुकीसाठीच काम करणं, ती व्यूहरचना करणं, या अनुषंगाने काँग्रेसचं फार मोठी चुका होत आहेत आणि ते rahul gandhi पासून होत आहेत, केवळ खालीच असं नाही, rahul gandhi पासून होत आहेत. तर काम करणं फार महत्वाचं आहे. ही जी पक्ष निरीक्षक आणि अमुक तमुक सगळी जी यंत्रणा तयार केलेली आहे ना, ती एक संपून टाकली पाहिजे आणि थेटपणे कनेक्ट असणं फार आवश्यक आहे. क्रमांक एकचा मुद्दा. पुढचा मुद्दा जो आहे ना तो म्हणजे मुळात हे खालचे जे नेते जे सरंजामी पद्धतीने काम करतायत, तुम्हाला हलवावं लागेल, काम करावं लागेल, तुम्हाला चैतन्य तयार निर्माण करावं लागेल, तरुणांना महिलांना सोबत घ्यावं लागेल आणि सगळं करता येणं शक्य आहे. कारण काँग्रेसकडे जेवढी वोट बँक आहे ना तेवढी वोट बँक कुठल्याच पक्षाकडे खात्रीची चांद्यापासून बांध्यापर्यंत नाहीये. आता यांना महायुतीला जास्त जागा मिळाल्या असतील, मतांची टक्केवारी पण वाढली असेल, पण तात्पुरती आहे. काँग्रेसची वोट बँक ही ठरली आहे, वोट बँक आहे, सिव्हिल सोसायटी तुमच्यासोबत आहे, कॉमन मॅन तुमच्यासोबत आहे, सर्वसामान्य माणूस तुमच्यासोबत आहे. अशा वेळी तुम्ही करता काय? तुम्हाला या सगळ्या माणसांसोबत जोडून घेणं आवश्यक आहे. म्हणजे मला तर असं वाटतं अनेकदा की सर्वसामान्य माणूस काँग्रेससाठी जेवढं काम करत होता तेवढं काँग्रेसचे नेते तरी करत होते का नाही, हा मला प्रश्न आहे.
काँग्रेसच्या नेत्यांपेक्षा सर्वसामान्य माणसांनाच खूप त्रास होता. एनजीओंना, तिथल्या सगळ्या संघटनांना, परिवर्तनवादी विचारांच्या लोकांना, अभ्यासकांना, विचारवंतांना, प्राध्यापकांना, सगळ्या लोकांना चिंता होती की काँग्रेस आली पाहिजे, काँग्रेसला बळ मिळालं पाहिजे. हे सगळे एकजुटीनं प्रयत्न करतायत. काँग्रेसच्या नेत्यांना हे कळत होतं का? ते या सगळ्या प्रयत्नांच्या सोबत होते का? हेच मला कळत नाही. त्यामुळे ज्या पद्धतीने मी मी म्हटलं ना तुम्हाला की परत सांगतो की हे केवळ म्हणजे केवळ टीका करायची आहे, तुलना करायची असं नाही, पण ज्या पद्धतीनं प्रत्येक टप्प्यावर प्रत्येक टप्प्यावर भाजप निवडणुकीवर काम करत होतं, प्रत्येक टप्प्यावर प्रत्येक फेजमध्ये निवडणुकीवर काम करत होतं, मतांची टक्केवारी कशी वाढेल यासाठी प्रयत्न करत होतं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ प्रयत्न करत होता, सगळेजण प्रयत्न करत होते. आणि त्यामुळे मतांची टक्केवारी कशी, एक लक्षात घ्या, दुपारनंतर जी मतांची टक्केवारी वाढली ती कशी वाढली हे आपल्याला माहित आहे. पण मुळामध्ये या सगळ्या लोकांना, आपल्या विचारांच्या लोकांना तिथे बूथवर घेऊन येणं, इथपासून ते प्रत्येक गोष्टीवर काम करणं, प्रत्येक बूथवर काम करणं. तुम्ही बघा, नरेंद्र मोदी प्रत्येक बूथवरच्या कार्यकर्त्याशी संवाद करत होते, प्रत्येक पन्ना प्रमुखाशी बोलत होते, अमित शाह बसून जागा वाटपाचं सगळं अंतिम करत होते. हे सगळं जे काही बारीक सारीक नियोजन असतं ना, तर मला असं वाटतं की rahul gandhi, मल्लिकार्जुन खरगेंपासून ते खाली नाना पटोलेंपर्यंत सगळ्या स्तरांवर ज्या प्रकारे काम केलं पाहिजे काँग्रेसनं, त्या प्रकारे कामच केलं गेलं नाही. मुळात मुळात काँग्रेस रस्त्यावर का येत नाहीये? उतरणं, रस्त्यावर उतरणं, रस्त्यावर उतरून आंदोलन करणं, बोलणं, आक्रमकपणे काम करणं, या सगळ्यामध्ये काँग्रेस कुठेच दिसते नाही. मी मागे म्हटलं होतं, महाविकास आघाडी सरकार स्थापन का झालं यांना कळालं नाही, ते पडलं का यांना कळालं नाही. पण पडलं का माहितीये? त्यातली सगळ्यात मोठी चूक काय होती, नाना पटोलेंनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. मला कळालं नाही की मुळात काँग्रेसनं महाविकास आघाडी सरकार स्थापन होताना सगळ्यात महत्वाची अट काय घातली होती, आम्ही विधानसभा अध्यक्षपद घेऊ. उपमुख्यमंत्रीपद मागितलं नाही, पण विधानसभेचं अध्यक्षपद मागितलं. तेव्हा असं वाटलं की काँग्रेस शहाणी आहे, काँग्रेसच्या विधानसभेच्या अध्यक्षपदाचं महत्व कळतं. पण जेव्हा गरज होती तेव्हा त्यांनी राजीनामा दिलेला होता आणि विधानसभा अध्यक्षपदावर नवीन माणूस नव्हता. विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा नाना पटोलेंनी तेव्हा दिला नसता तर पुढे या प्रकारचा गोंधळ झाला नसता, महाविकास आघाडी सरकार पडू शकलं नसतं, कोसळू शकलं नसतं, किंवा कोसळ पाडण्याचा प्रयत्न केला तरीही कोर्टामध्ये फार वेगळ्या प्रकारचा युक्तिवाद होऊ शकला असता. पण तेव्हा काँग्रेसने हा गोंधळ घातला. काँग्रेस हे जे करतं की तुम्हाला समज असते सगळी, पण जेव्हा योग्य वेळ येते येते तेव्हा तर तुम्ही कुठेच नसता. म्हणजे विरोधामध्ये सुद्धा असताना रस्त्यावर उतरलं पाहिजे, आंदोलन केलं पाहिजे, काम केलं पाहिजे. सगळ्या ज्या विंग्ज आहेत, विद्यार्थ्यांची असेल, एन एस यू आयची असेल किंवा तुमची युवक असेल, मला कळत नाही युवक पासून एन एस यू आय पर्यंत सगळे अध्यक्ष जे आहेत ना ते पण या नेत्यांची मुलं, सगळे तरुण यु युवक आघाडी नेत्यांची मुलं, युवक काँग्रेस नेत्यांची मुलं, महिला नेत्यांच्या नातेवाईक महिला. मला कळत नाही की तुम्हाला वेगळी स्पेस निर्माण करावी लागेल. म्हणजे अगदी त्या काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यापासून तुम्हाला सगळी ते सरंजामी व्यवस्थेला तोंड द्यावं लागतं. म्हणजे काँग्रेसमध्ये काम करणारे बरेच कार्यकर्ते माझे मित्र आहेत बिचारे, त्यांना कळत नाही की काँग्रेसमध्ये करायचं म्हणजे करायचं काय.
तुम्हाला कोणी भेटत नाही, काय करायचं कळत नाही, कृती कार्यक्रम नाही, ऍक्शन प्लॅन नाही, कार्यक्रम नाही, चाललंय आपलं, हा करतोय, काँग्रेसमध्ये आहे म्हणजे काँग्रेसमध्ये आहे, काय करायचं हे माहीतच नाहीये. तुम्हाला जर कार्यकर्त्यांकडे कार्यक्रम नसेल, कुठलं आंदोलन नसेल आणि नेतृत्व जेव्हा जेव्हा असेल तेव्हा अगदी खालच्या स्तरापासून वरच्या स्तरापर्यंत सगळी सरंजामी, घराणेशाही अशी सगळी व्यवस्था तिथे असेल तर नव्या लोकांना तिथे वाव कसा मिळेल, संधी कशी मिळेल? अशाच प्रकारामुळे काँग्रेसकडून अनेक जात समूह सुद्धा दुरावले. म्हणजे बौद्धेतर जे अनेक जात समूह आहेत ते बऱ्यापैकी दुरावले, कारण तिथे संधी मिळत नाहीये. ओबीसी जाती या खरं म्हणजे काँग्रेससोबत होत्या, पण ते ओबीसी जाती आता हळूहळू टप्प्याटप्प्यानं पूर्णपणे काँग्रेसपासून गेल्या आणि सुरुवातीला त्या भाजपसोबत नव्हत्या, आता त्या भाजपसोबत चाललेल्या आहेत ओबीसी जाती. म्हणजे ओबीसींनी आता ओबीसी जाती आणि बौद्धेतर बाकी अनुसूचित जाती या सगळ्यांचं जे काय आता सध्या राजकारण आहे ते ज्या प्रकारे भाजप करत आहे, भाजपने विधान परिषदेला जे उमेदवार दिले प्रामुख्याने बघा तुम्ही ओबीसी उमेदवार होते, किंवा अमित गोरखेंसारखा भाजपचा कार्यकर्ता तर विधान परिषद दिली. याचं कारण काय, मी म्हटल्याप्रमाणे बौद्धेतर अनुसूचित जाती ज्या आहेत त्या सगळ्या एकवटल्या पाहिजेत म्हणून तो प्रयत्न होता. तर हा हे सगळं ज्या प्रकारे भाजप काम करत आहे, जातीय समीकरणांवर काम करत आहे, बारीक सारीक प्रत्येक तपशिलांवर काम करत आहे, निवडणुकीच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगाने अगदी प्रत्येक टक्क्यावर किंवा मतांचा टक्का दीड टक्का आपल्याला कमी पडला, तो दीड टक्का कसा वाढवायचा, मग त्यासाठी महाविकास आघाडीची मतं कशी कमी. अरे मला प्रश्न असा पडला, म्हणजे मला धक्का बसतो या लोकांचा की त्या पुण्यामध्ये वडगाव शहरीत सुनील टिंगरे यांच्या विरोधामध्ये जगदीश मुळीक उभे राहणार असं त्यांनी सांगितलं. त्यांना एबी फॉर्म पण मिळाला, ते तिथपर्यंत गेले पण होते. देवेंद्र फडणवीसांनी फोन करून त्यांना आश्वासन दिलं की तुम्हाला आमदार करू, विधिमंडळात तुम्ही आमदार व्हाल, विधान परिषदेवर तुम्ही जाल, काळजी करू नका, आत्ता माघार घ्या. धीरज घाटे घाटे कसब्यामध्ये काही वेगळा त्यांचा विचार होता. देवेंद्र फडणवीस स्वतः भेटायला आले त्यांना, धीरज घाटेंना भेटले. इकडे बंडखोरी करणारा मला कळत नाही, पुणे काँग्रेस ही तर भयंकर थोर गोष्ट आहे. कोण चालवतं काय चालवतं मला कळत नाहीये. खरं म्हणजे रमेश बागवे हे कॅन्टोन्मेंटमध्ये अगदी सहजपणे निवडून आले असते तर तो एक उमेदवार एक आमदार झाला असता. संजय संग्राम थोपटे, संजय जगताप तीन आमदार झाले असते, शून्य आमदार आहे ते पण गेले. करतो काय आपण? याचं कारण मी म्हटल्याप्रमाणे मनीष आनंद उभे राहिले, काही त्यांना कोणी विचारलं नाही. कमल व्यवहारे उभ्या राहिल्या, काँग्रेसनं महिला महापौर केलं, पहिली महिला महापौर, काँग्रेसने एवढं मोठं पद दिलं, पण त्यांना कोणी फोन केला नाही, विचारलं नाही. आबा बागुल तिकडे उभे राहिले, काही नाही. म्हणजे काय चाललंय, कोणी कोणाशी संवाद करत नाही, कोणी कोणाशी बोलत नाही. आणि नाना पटोले आपले जे वाटलं मनात आलं बोलत सुटले. काँग्रेसचं राजकारण या प्रकारे असतं का? कोणी कुठला चेहरा नाही. इकडे उद्धव ठाकरे काहीतरी भूमिका घेत आहेत, शरद पवार काही भूमिका घेत आहेत, मांडतायत, फिरतायत, यांच्यापैकी कोणीही काही भूमिका नाही.
ते प्रदेशाध्यक्ष असणारे नाना पटोले, त्यांना काय चाललंय खाली काय माहिती नाहीये. बाकीचे एवढे महत्वाचे नेते, काही संबंध नाही. आणि वरून कोणी काही विचारत नाही. अगदी युवक काँग्रेसचे किंवा एन एस यू आयचे सुद्धा जे राष्ट्रीय निरीक्षक येतात ना, ते राष्ट्रीय निरीक्षक सुद्धा ज्या प्रकारचं काम करतात सगळं ते दरबारी राजकारणासारखं, हे दरबारी राजकारणच आहे. आणि मग एक विंग आहे ते नुसतं ट्रेनिंग घेत सुटते, याचं ट्रेनिंग त्याचं ट्रेनिंग, याचं प्रशिक्षण. मी परवा सेवाग्राममध्ये गेलो, म्हणे काँग्रेसचे प्रशिक्षण सुरू आहे. कोणाचे प्रशिक्षण घेता? हे ट्रेनिंग ते ट्रेनिंग अमकं ट्रेनिंग असं चालत नसतं केवळ. ते ट्रेनिंग बिनिंग सगळं ठीक आहे, पण मी परत सांगतो तुम्हाला, एन जी ओ नाही आहे ही, ही सामाजिक संघटना नाही केवळ, हा राजकीय पक्ष आहे. राजकीय पक्ष राजकीय पक्षासारखाच चालवायचा असतो नीटपणे. ते बाकीच्या विंग्सवर काम करा तुम्ही, पण ट्रेनिंग तिथे घेता तुम्ही चुप चार पाच लोकांचं, काय पाच पन्नास लोकांचं, पण कॉलेजेसमध्ये जाऊन तो विचार पेरला पाहिजे. जी ज्या ज्या ठिकाणी तरुणाई आहे त्या त्या ठिकाणी तरुणाईपर्यंत बोललं पाहिजे, तरुण नेत्यांना बळ दिलं पाहिजे, तरुण कार्यकर्त्यांना बळ दिलं पाहिजे. घराणेशाहीपासून मुक्त. नितीन राऊत, त्यांचा मुलगा कुणाल राऊत, तो युवकचा अध्यक्ष, कशाला पाहिजे? कुणालबद्दल माझं वाईट मत नाहीये, चांगला मुलगा आहे, पण का वाय कुणाल? नितीन राऊतांचा मुलगाच का पाहिजे? एन एस वायचा अध्यक्ष निवडताना याच प्रकारचा विचार का केला पाहिजे? महिला अध्यक्ष निवडताना असाच विचार का केला पाहिजे? वडेट्टीवारांना आपल्या मुलीला पुढे हे करायचं आहे, नितीन राऊतांना आपल्या मुलाला पुढे न्यायचं आहे. हे काय तुमचं राजकारण आहे का? सगळ्यांनी मिळून मुळामध्ये गेलं पाहिजे, तळागाळापर्यंत गेलं पाहिजे, लोकांपर्यंत मुद्दा पोहोचवला पाहिजे. तुम्हाला तुमच्याकडे मुद्दे असतील, मला सांगा, मुळामध्ये हे जे लाडकी बहीण आहे ना, ती खरी सुरुवात केली rahul gandhi लोकसभेमध्ये, खटाखट खटाखट ती ती योजना होती. तुम्हाला विधानसभा निवडणुकीमध्ये तुमची महालक्ष्मी योजना तीन हजार रुपये तुम्ही देणार होता, तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यात सांगितलं, ते पोहोचवता आलं का तुम्हाला? उलट पक्षी लोकांना असं वाटलं की यांचा लाडकी बहिणीला विरोध आहे आणि हे सत्तेमध्ये आले तर लाडकी बहीण योजना बंद होईल, आपले पैसे बंद होतील. तुम्ही तीन हजार रुपये देणार आहात हेच लोकांना कळालं नाही. हे पोहोचवलं पाहिजे लोकांपर्यंत. अशी कुठे निवडणूक असते का? निवडणुकीमध्ये कशा प्रकारे काम केलं पाहिजे? अत्यंत ऊर्जा असली पाहिजे, त्या प्रकारचं काम केलं पाहिजे, झपाटून काम केलं पाहिजे. मी मुळामध्ये एक तर स्ट्रॅटेजी असली पाहिजे आणि एक्झिक्युशन पण त्या प्रकारे असलं पाहिजे. हे तुम्ही काहीच करणार नाही. आणि पुन्हा त्याच्यावर हरियाणात पण असंच झालं. हरियाणामध्ये हातात आलेली निवडणूक पूर्णपणे ते तुम्ही कुठे ते उड्डाणकडे देऊन टाकली, ते जे करतील ते करतील, बाकी काही संबंधच नाही. तुम्ही त्यात लक्ष घातलं नाही. तिथे उमेदवारांची निवड करताना चुका झाल्या, तेच इकडे झालं, उमेदवारांची निवड करताना एवढ्या चुका झाल्या. या प्रकारे कसं काय काम होईल मला सांगा. तुम्हाला म्हणजे मला कळत नाही, काँग्रेसच्या लोकांना ना गांधी कळलेले नाहीयेत, त्यांना नेहरू कळलेले नाहीयेत, त्यांना आंबेडकर कळलेले नाहीयेत.
जरा कधीतरी सेवाग्राममध्ये जायला पाहिजे या लोकांनी, गांधी समजून घेतले पाहिजेत. गांधीचं राजकारण काय होतं, गांधी हे सगळं मोहब्बत के दुकान वगैरे सगळं होतं, पण गांधी त्याही पलीकडे व्यवस्थितपणे नीट राजकीय नेते होते. त्यांना माहिती होतं राजकारण कसं करायचं. हे राजकारण कसं करायचं हेच काँग्रेसच्या लोकांना जर कळत नसेल ना, त्यांना समजच नाहीये की आपण काय करतो आहोत, काय करायला पाहिजे, बाकीच्या लोकांशी जोडून घेत आपण पुढे कसं गेलं पाहिजे, हा संवाद असला पाहिजे. काही नाही. उमेदवार निवडीमध्ये सुद्धा ज्या प्रकारचे प्रयोग केले पाहिजेत, ज्या प्रकारे नव्या लोकांना बळ दिले पाहिजे, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काँग्रेस ही चळवळ आहे, ते काँग्रेस हे दरबारी राजकारण झालेलं आहे. चळवळ आहे काँग्रेस, काँग्रेस मुवमेंट. त्या चळवळीची काँग्रेसला तुम्ही काय करून टाकलंय? तुम्ही त्याला बंदिस्त करून टाकलंय सगळ्या सरंजामी व्यवस्थेमध्ये आणि तुमच्या महालांमध्ये बंदिस्त करून टाकलेलं आहे. असं नाही चालत. तुम्हाला ते चळवळीसारखी काँग्रेस उभी राहायला पाहिजे. मी नेहमी असं म्हणत असतो की काँग्रेसचा पराभव झाला ते फार बरं झालं. महाराष्ट्रात पराभव झाला उत्तम गोष्ट आहे, हरियाणात पराभव झाला उत्तम गोष्ट आहे, आणखी ठिकठिकाणी पराभव काँग्रेसचे झाले पाहिजेत आणि काँग्रेस सत्तेतनं पूर्णपणे बाहेर आली पाहिजे तर ती रस्त्यावर येईल. आणि जे काही लोक आहेत की जे काँग्रेसमध्ये सत्तेसाठी आहेत, अशोक चव्हाणांसारखे, त्यांनी अगोदरच निघून जावं. असे सगळे अशोक चव्हाण हे काँग्रेसमधून बाहेर पडले पाहिजेत. काँग्रेसला भरपूर पराभवाला तोंड दिलं पाहिजे, सत्ता सगळी गेली पाहिजे, काँग्रेस रस्त्यावर आली पाहिजे, दोन्ही अर्थांनी रस्त्यावर आली पाहिजे. आणि रस्त्यावर आल्याशिवाय काँग्रेसला काँग्रेस म्हणजे काय ते कळणार नाही. काँग्रेस म्हणजे आंदोलन आहे, काँग्रेस म्हणजे चळवळ आहे, काँग्रेस म्हणजे सत्ता आणि खुर्ची नाही केवळ, हे काँग्रेसला कळणं आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, काँग्रेस हा विचार आहे, काँग्रेस ही आयडिओलॉजी आहे. हे काँग्रेसला जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत काँग्रेसला अभ्युदयाची आशा नाही. जरा फार वाईट बोललोय मी, फार टोकदार बोललोय, अनेकांना खटकेल सुद्धा. परत लोक खाली लिहितील पण ते ईव्हीएमचं काय करायचं, ते अमक्याचं काय करायचं, त्याचं काय करायचं ते करू द्या. पण मी तुम्हाला सांगतो, जी आत्ता अवस्था आहे काँग्रेसची ती बिकटच आहे, त्यावर त्यांना काम करावं लागणार आहे म्हणजे आहे. ते केलं नाही ते येणारा काळ कठीण आहे, एवढं मी सांगून ठेवतो. बाकी मर्जी काँग्रेसची, राम भरोसे मला माहिती नाही, म्हणजे खरं म्हणजे राम राम भाजपनं कायम मांडला, पण खरा राम काँग्रेसला कळला. एवढा राम भरोसे पक्ष दुसरा कोणी चालवत नाही, त्यामुळे खरं रामाशी नातं बहुतेक काँग्रेसच आहे, कारण ते राम भरोसे पक्ष चालवतात. त्यांना जरा विचार करावा लागेल की असं करून पक्ष चालत नाही. आता तरी आपल्याला आमूलाग्र बदल करावे लागतील, मूलभूत बदल करावे लागतील, तर काहीतरी घडू शकतं, नाहीतर येणारा काळ याच्यापेक्षाही बिकट असणार आहे, याची तयारी ठेवली पाहिजे. एनिवे, जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये, बाकी बोलत राहू, भेटत राहू.